नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत. तर शेतकरी मित्र, आज लाईव्ह जाण्याचे कारण म्हणजे आज 29 ऑक्टोबरला बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आहे. हा पाऊस शेतकरी मित्र आज जवळपास मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तरी शेतकरी मित्र आज 29 तारखेला रात्री 9च्या टायमाला विदर्भ साईडला नागपूर, अमरावती, यवतमाळ, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि शेतकरी मित्र खास करून म्हणजे हा पाऊस आज 29 तारखेला 9च्या टायमाला विदर्भ साईडला मुसळधार पाऊस राहणार आहे. हा पाऊस चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये एकदम मुसळधार पाऊस राहणार आहे. आणि काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस राहण्याची शक्यता आहे वर्धा, यवतमाळ या ठिकाणी. तसेच भंडारा, गोंदिया या भागाने देखील जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे आज. तसेच अमरावती, अकोला, पुसद या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच नांदेड आणि परभणी तसेच हिंगोली या जिल्ह्यामध्ये देखील आज जोरदार पाऊस राहणार आहे रात्री 9च्या टायमाला. आणि रात्री 9च्या टायमाला हा पाऊस मराठवाड्यातील लातूर तसेच बीड, अहिल्यानगर, संभाजीनगर, जालना या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच परभणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे. आणि नाशिक, मालेगाव, मनमाड तसेच नंदुरबार या ठिकाणी सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. शेतकरी मित्र आज हा आजचे दिवस एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे मराठवाडा आणि विदर्भ साईडला एकदम जोरदार रात्री 9च्या टायमाला. आणि हा पाऊस आज 29 ऑक्टोबरला जवळजवळ रात्रभर पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे आणि 30 तारखेला देखील हा पाऊस राहणार आहे. आणि शेतकरी मित्र खास म्हणजे 24 ऑक्टोबरला 24 ऑक्टोबर पासून हे स्वाती नक्षत्र निघत आहे आणि स्वाती नक्षत्रात वाहन बेडूक आहे. त्यामुळे स्वाती नक्षत्रात देखील पंचांगाने खूप असा जोरदार पाऊस दाखवलेला आहे. बेडूक असल्यामुळे वाहन बेडूक असल्यामुळे एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. का पाऊस असा पडणार की बेडूक ओरडणार शेतामध्ये, इतका पाऊस असा दाखवलेला आहे पंचांगाने. आणि पहिला देखील पाऊस झालेला आहे. 24 पासून हे स्वाती नक्षत्र निघत आहे आणि आज 29 आहे, म्हणजे जवळपास आज स्वाती नक्षत्रामध्ये जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. आणि मागच्या चित्रा नक्षत्रात देखील जोरदार पाऊस झालाय आणि स्वतः नक्षत्रात देखील हा जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. आणि आज पाऊस झालाच, काल देखील 28 तारखेला देखील बऱ्याच जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस झाला. आपण सांगितल्याप्रमाणे मराठवाड्यामध्ये देखील हा रात्रीभर पाऊस राहिलेला आहे. तसेच विदर्भ साईडला देखील हा पाऊस होता. आणि मित्र खास करून आज 29 ऑक्टोबरला आज मराठवाडा विदर्भात जोरदार पाऊस राहणार आहे आणि चित्रा नक्षत्रच आहे. तसेच 30 तारखेला देखील हा पाऊस विदर्भात पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि चित्रा नक्षत्र हे 10 नोव्हेंबर पर्यंत राहणार आहे चित्रा नक्षत्र. आणि 10 नोव्हेंबर पर्यंत मध्ये सर्वसाधारण नोव्हेंबर महिन्यात सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. नोव्हेंबर महिन्यात पाऊस हा जास्त राहणार नाही नोव्हेंबर महिन्यात, परंतु ढगाळ वातावरण आणि नॉर्मल पावसाचा शिरकाव हा नोव्हेंबरमध्ये येऊ शकतो. परंतु हा चित्रा नक्षत्राच्या पहिल्या चरणामध्ये म्हणजे पहिल्या 8 दिवसामध्येच फक्त पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. आज 5 दिवस झाले चित्रा नक्षत्र निघून आणि आणखी 3 दिवस चित्रा नक्षत्रात पाऊस दाखवत आहे तरी शेतकरी मित्र. परंतु हा पाऊस तिथे आणखी 3 दिवस खूप असा जोरदार पाऊस राहणार नाही, परंतु 29 आणि 30 ऑक्टोबर या दरम्यान चांगला पाऊस राहणार आहे. तरी काही जे कोरडवाहू शेती असेल अशा ठिकाणी हरभरा ज्वारी ज्यांनी केलेला आहे त्यासाठी हा उपयुक्त पाऊस राहणार आहे. परंतु कांदा पिकं असतील, माळवा असेल या पिकासाठी हा पाऊस सध्या धोक्याचा आहे. पण शेतकरी मित्र, तरी स्वाती नक्षत्रामध्ये हा पाऊस नोव्हेंबर महिन्यात 1 नोव्हेंबर ते सध्या तरी 6 नोव्हेंबर पर्यंत पावसाचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र, 30 तारखेला हा पाऊस जवळजवळ 30 तारखेला देखील 8च्या टायमाला बऱ्याच जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस पडणार आहे. 30 तारखेला सकाळी 8च्या टायमाला संभाजीनगर, नाशिक तसेच जळगाव, अकोला, अमरावती या भागामध्ये पाऊस राहणार आहे. आणि हे जो लो प्रेशर आहे, हा जो लो प्रेशर हे चक्रीवादळ आहे, हे विदर्भातच एकदम नागपूर आणि चंद्रपूर या ठिकाणीच 29 आणि 30 तारखेला आलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राला जास्त प्रभाव जाणवणार आहे. आणि त्यामुळेच महाराष्ट्रात जे आता 29 तारखेला आज रात्री त्याला मुसळधार ते जोरदार पावसाचे संकेत हे विदर्भ साईडला देत आहे. हे फक्त चक्रीवादळाच्या कारणामुळेच हा जोरदार पाऊस राहणार आहे. आणि 30 तारखेला देखील विदर्भ साईडला नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे आणि विदर्भ साईडला देखील. तसेच हा पाऊस नांदेड, पुसद, लोणार, जालना, संभाजीनगर, सिल्लोड, कन्नड, तसेच अकोला, अमरावती तसेच बुलढाणा या भागामध्ये देखील पाऊस 30 तारखेला आजच्या टायमाला राहण्याची शक्यता आहे. म्हणजे हा पाऊस 29 म्हणजे आज 29 तारीख आहे आणि आज रात्रभर पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तरी 30 तारखेला देखील हा पाऊस राहणार आहे. परंतु 30 तारखेलाच जवळपास 3च्या टायमाला परत वातावरणात बदल होणार आहे शेतकरी मित्र. आणि हा पाऊस 3च्या टायमाला काही जिल्ह्यामध्ये परत पाऊस वाढण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस 3च्या टायमाला मालेगाव, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये पावसाचे प्रमाण वाढत आहे, परत पाऊस व्याप्ती होत आहे. तसेच बीड, संभाजीनगर, अहिल्यानगर या भागामध्ये 30 तारखेला 3च्या टायमाला पावसाचे प्रमाण कमी राहील. परंतु हा पाऊस जळगाव, सिल्लोड या भागामध्ये पाऊस राहणार आहे. तसेच लोणार, अकोला, अमरावती या भागामध्ये देखील, खंडवा या भागामध्ये जोरदार पावसाचे संकेत आहेत 30 तारखेला 3च्या टायमाला. तसेच नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे 30 तारखेला. आणि पाऊस 31 तारखेला फक्त विदर्भ साईडला वातावरण ढगाळ राहणार आहे. चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचे प्रमाण हे एकदम नॉर्मल राहणार आहे. आणि इतर ठिकाणी महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहील, परंतु कसल्याच प्रकारे पाऊस राहणार नाही. फक्त नाशिक, पालघर या भागामध्ये, फक्त मुंबई या भागामध्ये थोडेफार पावसाचे वातावरण राहणार आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण राहणार नाही. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र 31 तारखेला परत या पावसाचे प्रमाण कमी झालेले आहे, परंतु परत 1 नोव्हेंबर पासून वातावरण ढगाळ राहणार आहे 1 नोव्हेंबरला. आणि नाशिक, मालेगाव, संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे तसेच सातारा, सांगली या भागामध्ये नॉर्मल पाऊस पडू शकतो. त्या ठिकाणी पूर्णतः ते बाष्पयुक्त ढग राहणार आहे. तसेच अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर या भागामध्ये देखील वातावरण ढगाळ राहणार आहे, फक्त नॉर्मल पाऊस राहणार आहे. पाऊस हा नोव्हेंबर महिन्यात जास्त राहण्याची कमी शक्यता आहे. हा पाऊस नोव्हेंबर महिन्यामध्ये 2 मेच्या आसपास पाऊस राहणार आहे. काही जिल्ह्यामध्ये, सर्व जिल्ह्यामध्ये हा पाऊस राहणार नाही, फक्त ठराविक जिल्ह्यामध्येच राहणार आहे. 1 तारखेला आपण पाहतात, 1 तारखेला हा पाऊस ठराविक जिल्ह्यामध्येच जास्त नॉर्मल आहे. तसेच हा पाऊस 2 तारखेला पाहिला असता शेतकरी मित्र 2 तारखेला परत काही जिल्ह्यामध्ये पाऊस थोडा जास्त दाखवत आहे. जळगावच्या साईडला थोडा पाऊस 2 तारखेला दाखवत आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे. तसेच चंद्रपूर, बीड, लातूर या भागामध्ये वातावरण ढगाळ नॉर्मल पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकदम नॉर्मल पावसाचा शिडकावा राहणार आहे. आणि संभाजीनगर, लोणार या भागामध्ये देखील वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु कशा प्रकारे पाऊस एकदम नॉर्मल पडणार आहे. परंतु हा पाऊस वातावरण पूर्णतः ढगाळ राहिल्यामुळं धुके येऊ शकतात, धुई येऊ शकते. तरी आपण आपल्या शेताच्या पिकाची काळजी घ्यायची की नोव्हेंबर महिन्यामध्ये 1, 2, 3 ते 4, 5, 6 तारखेपर्यंत वातावरण ढगाळ राहून नॉर्मल पावसाचा शिडकावा होऊ शकतो आणि त्यामुळं धुईचा अटॅक हा धुई येऊ शकते. तर 6 नोव्हेंबरपर्यंत धुई येऊ शकते. तरी आपण पाहू शकता शेतकरी मित्र, हा पाऊस परत 3 तारखेला काही जिल्ह्यामध्ये पडण्याची दाट शक्यता आहे. 3 तारखेला 2च्या टायमाला पाऊस 2 ते 4च्या टायमाला मराठवाड्यामध्ये आणि विदर्भ साईडला नॉर्मल ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. अहिल्यानगर, संभाजीनगर तसेच मनमाड, मालेगाव या भागामध्ये नॉर्मल पाऊस राहणार आहे. जळगावला देखील पाऊस नॉर्मल राहणार आहे. पाऊस हा जास्त राहणार नाही 3 तारखेला 5च्या टायमाला, परंतु हा पाऊस फक्त बीड जिल्ह्यामध्ये बीड, जामखेड तसेच गेवराई, जालना या भागामध्ये थोडंफार पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. म्हणजे पावसाचा हा पेंडवालचा पाऊस राहणार आहे. आणि अकोला, अमरावती या भागामध्ये वातावरण ढगाळ आहे, परंतु नॉर्मल पाऊस राहणार आहे, एकदम पावसाचा शिडकाव राहणार आहे हा पाऊस 3 तारखेला. तर शेतकरी मित्र परत 4 तारखेला देखील पाहिला असता 4 तारखेला देखील थोडे वातावरणात बदल झालेला आहे आणि ढगाळ वातावरण राहणार आहे काही जिल्ह्यामध्ये आणि काही जिल्ह्यामध्ये थोडा पावसाचा प्रभाव जास्त वाढत आहे. तर 4 नोव्हेंबरला शेतकरी मित्र 4 नोव्हेंबरला मराठवाडा आणि विदर्भात थोडे पावसाचे प्रमाण थोडे जास्त होत आहे. एक म्हणजे पेंडवलपेक्षा थोडे जास्त. हा पाऊस 4 नोव्हेंबरला बीड, संभाजीनगरचा काही भाग, जालना, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, खंडवा, नागपूर, तसेच पुसद, परभणी, हिंगोली, लातूर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार, सर्वसाधारण ते जोरदार, साधारण जोरदार पाऊस राहणार, जास्त राहणार नाही. परंतु हा पाऊस पहिलाच पाऊस जास्त झाल्यामुळे पावसाचे प्रमाण थोडे आपणास जास्त वाटत. तसेच शेतकरी मित्र 4 नोव्हेंबरला देखील पावसाचे प्रमाण आहे. तसेच आपण हे पाहणार आहोत 5 नोव्हेंबरला. 5 नोव्हेंबरला पावसाचे प्रमाण कसे आहे ते. तर शेतकरी मित्र जवळपास 5 नोव्हेंबरला पावसाचे प्रमाण देखील 5 नोव्हेंबरला देखील पावसाचे प्रमाण राहणार आहे आणि वातावरण पूर्णतः ढगाळ राहणार आहे. आणि 5 नोव्हेंबरला बीड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तसेच नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील नॉर्मल ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे हा 5 नोव्हेंबरला. म्हणजे जवळपास असा 6 नोव्हेंबरपर्यंत पावसाची राहण्याची दाट शक्यता आहे. आणि नागपूर, विदर्भ, चंद्रपूर या भागामध्ये, पुसद या भागामध्ये, यवतमाळ, वर्धा या भागामध्ये नॉर्मल पाऊस राहणार आहे. म्हणजे 5 तारखेला आजच्या टायमाला हा पाऊस नॉर्मल राहणार आहे. फक्त लातूर, बीड, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये पाऊस राहणार आहे. आणि शेतकरी मित्र हा पाऊस जवळजवळ 6 तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. परंतु नोव्हेंबर महिन्यात सरासरी अंदाज काढला असता नोव्हेंबर महिन्यात पावसाचे प्रमाण कमी राहणार, जास्त पाऊस राहणार नाही. पण आपणास आधी पाऊस झाल्यामुळे थोडा पाऊस जास्त वाटणार आहे. परंतु 6 तारखेला परत फक्त वातावरण ढगाळ राहणार आहे आणि 6 तारखेला फक्त काही जिल्ह्यातच नॉर्मल पावसाचा शिरकाव राहणार आहे. तो चंद्रपूर, पुसद, परभणी, हिंगोली, बीड, अहिल्यानगर तसेच पुणे, लातूर या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिरकाव राहणार आहे. आणि सातारा तसेच रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये नॉर्मल पाऊस राहणार आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु कशाच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. तरी शेतकरी मित्र हा पाऊस जवळजवळ आपण 25 ते हा पाऊस आपण 12 नोव्हेंबर पर्यंत पावसाचे प्रमाण कसे राहणार ते पाहणार आहोत. तरी शेतकरी मित्र हा पाऊस आतापर्यंत आपण 6 नोव्हेंबर पर्यंत पाऊस पाहिला आहे आणि परत 7 नोव्हेंबरला देखील थोडे पावसाचे प्रमाण हे 7 नोव्हेंबरला पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे. 7 नोव्हेंबरला फक्त मुंबई, पालघर या भागामध्येच थोडा पाऊस दाखवत आहे आणि इतर ठिकाणी पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे. तरी शेतकरी मित्र 8 तारखेला पाहिला असता 8 तारखेला पावसाचे प्रमाण राहणार नाही आणि हा पाऊस फक्त हा पाऊस फक्त 6 तारखेपर्यंत राहणार आहे. तिथून पुढे पावसाचे शेतकरी मित्र उघडीप राहणार आहे आणि थंडीमध्ये देखील 8 तारखेपासून वाढ होणार आहे. जवळजवळ हा पाऊस ही वाढ ही कंटिन्यू राहणार. परत 10 तारखेला फक्त कर्नाटक साईडलाच पावसाचा अंदाज आहे आणि विदर्भात थोडे पावसाचे प्रमाण दाखवत आहे. तरी सांगली, सोलापूर या भागामध्ये नॉर्मल पाऊस हा 10 तारखेला होऊ शकतो. आणि शेतकरी मित्र, कारण की 10 तारखेपर्यंत हे राहण्याचे कारण म्हणजे हा हे स्वाती नक्षत्र आहे आणि स्वाती नक्षत्रामध्ये वाहन बेडूक आहे आणि स्वाती नक्षत्र हे 10 तारखेपर्यंत राहणार आहे. त्यामुळं थोडेफार ढगाळ वातावरण आणि नोव्हेंबर महिन्यात पाऊस या स्वाती नक्षत्रामध्ये राहणार आहे. कारण आतापर्यंत त्या अंदाजानुसार आणि पंचांगानुसार प्रत्येक नक्षत्रात जसा पाऊस सांगितला आहे त्याप्रमाणे पाऊस पडला आहे शेतकरी मित्रांनो. पंचांगामध्ये फक्त सांगितलं जातो, परंतु आपल्या मॉडेलने आपण काय करतो, आज कोणत्या दिवशी जोरदार पाऊस राहणार आहे, उद्या कोणत्या दिवशी जोरदार पाऊस राहणार आहे हे आपण सांगत असतो. त्यामुळं आजच्या मॉडेलच्या हिशोबाने जर पाहिलं असता तर सर्वसाधारण नॉर्मल पाऊस हा प्रत्येक कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार. त्यात स्वाती नक्षत्रामध्ये स्वाती नक्षत्र 10 तारखेपर्यंत राहिल्यामुळं 10 तारखेला देखील सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये फक्त नॉर्मल पाऊस राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस 10 तारखे रात्री 12च्या टायमाला सोलापूर, तुळजापूरला देखील काही सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहू शकतो आणि इतर जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण हे खूप कमी राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, परत थंडीला सुरुवात ही नोव्हेंबर महिन्यामध्ये जरा खूप कमीच राहण्याची दाट शक्यता आहे. कारण परत 11 नोव्हेंबरला देखील थोडे पावसाचे वातावरण दाखवत आहे. कारण बीड, अहिल्यानगर, सातारा, अकलूज तसेच लातूर आणि करमाळा या भागामध्ये देखील 12 तारखेला वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा स्वीकार, पाऊस जास्त राहणार नाही पण नॉर्मल पावसाळा. त्यामुळं थंडी जी जास्त पडणार होती त्यामुळं नोव्हेंबर महिन्यात थंडीचे प्रमाण जरा कमीच राहण्याची दाट शक्यता आहे. कारण नोव्हेंबर महिन्यामध्ये थंडी पडायच पाहिजे होते, परंतु नोव्हेंबर महिन्यात देखील शेतकरी मित्र सध्या थंडीचे प्रमाण नाही. परंतु शेतकरी मित्र, जे आपण आता अंदाज सांगतो हा अंदाज परत बदलू देखील शकतो आणि काही जिल्ह्यामध्ये परत जे आता वातावरण आहे फक्त नोव्हेंबर महिन्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे आणि पावसाचे प्रमाण देखील अल्प राहणार आहे. तर शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. आपण आज आपल्या लाईव्हवर सर्व शेतकरी मित्र आल्याबद्दल आपल्या सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद. जय हिंद, जय जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. काय जे बदल होतो उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण सांगू. बघा, सध्या जो चक्रीवादळ आहे तो बंगालच्या म्हणजे विदर्भामध्ये आज 5च्या टायमाला विदर्भात दाखल झालेला आहे आणि ते 9 वाजता पूर्ण विदर्भ साईडला दाखल होणार आहे. त्यामुळे विदर्भात आज 29 तारखेला मुसळधार पावसाची ते अतिजोरदार पावसाची खूप शक्यता आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्रांनो रात्री 9च्या टायमाला एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. कारण हे जे चक्राकार वारे आले, म्हणजे चक्रवादळ आहे, ते एकदम विदर्भात आलेले आहे, चंद्रपूर या ठिकाणी आलेले आहे. त्यामुळं नांदेड, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ तसेच भंडारा, गोंदिया या ठिकाणी खूप असा पाऊस पडणार आहे. आणि मराठवाड्यात देखील बीड, संभाजीनगर, जालना या ठिकाणी देखील खूप असा पाऊस राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, चला भेटूया पुढच्या वेळी. खूप आपण आपल्यासाठी आपण टाइम दिला त्याबद्दल धन्यवाद.